राष्ट्रीय पंचायत राज दिवसानिमित्त यवतमाळमध्ये काँग्रेसने सत्याग्रह आंदोलन केले. आमदार बाळासाहेब मांगुळकर व माजी मंत्री शिवाजीराव मोघे आणि वसंत पुरके यांच्या नेतृत्वात हे आंदोलन महात्मा ज्योतिबा फुले यांच्या पुतळ्यासमोर करण्यात आले. महाराष्ट्र शासनाने मागील तीन ते पाच वर्षापासून स्थानिक स्वराज्य संस्थाच्या निवडणुका घेतल्या नाहीत. सरकारला स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका घ्यायच्या नाहीत. महापौर, नगराध्यक्ष, जिल्हा परिषद अध्यक्ष होते हे नागरिक आता विसरले आहेत. सत्ता विकेंद्रीकरणाला सरकार विसरत चाललं आहे, असा आरोप यावेळी काँग्रेस नेत्यांनी केला.
आता या देशामध्ये हे जे सरकार
देण्याचा हा खरा मोठा आमचा अधिकार जो आहे हा अधिकार हिरावून घेतला जात आहे आणि म्हणून कुठलाही माणूस अधिकारापासून वंचित राहू नये. कोणताही माणूस स्वतःच्या अन्न, वस्त्र, निवारा आहे, गाडी, घोडी आहे, बंगला आहे, या सगळ्या प्रकारच्या वैभवसंपन्न जीवन जगण्याचा आमचा तो अधिकार आहे, हा हिरावून घेतला जात आहे. आणि म्हणून राजीव गांधीचं स्वप्न हे होतं की या सर्वसामान्य माणूस देखील या निर्णय प्रक्रियेमध्ये सहभागी झाला पाहिजे, तो या देशाचा नेता झाला पाहिजे, या देशाचा सरपंचापासून तर या देशाच्या पंतप्रधानापर्यंत त्याला निर्णय प्रक्रियेमध्ये सहभागी होता आलं पाहिजे. हे स्वातंत्र्य आणि हे सत्य आम्ही स्वीकारलेलं होतं. पण आज काळाच्या ओघामध्ये मात्र मागील दहा बारा वर्षापासून प्रत्येक माणसाचा खून होत चाललेला आहे, लोकशाहीचा खून होत चालला, स्वायत्त संस्थांचा खून होत चालला, बँका पळवल्या जात आहे. अशा प्रकारच्या या अत्यंत अनागोंदीच्या कारभारामध्ये आमच्या सगळ्या माजी नेत्यांनी जी काही विचारधारा आम्हाला दिलेली आहे त्या विचारधारेचं मूर्त स्वरूप समाजात अवत अवतरावं यासाठी आमचा सत्याग्रह आहे.